हॅलो.
हॅलो.
अरे अण्णा, कुठं आहे?
हाय की घरीच आहे.
अरे एक लागा, माझ्या आयुष्यात आज सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे.
अरे काय, कसला आनंद आहे?
बघ, तू येस तर मी तुझ्या संग बोलतोय का नाही बोलत, मला बी काय कळणार झालं. ये लवकर.
हा.
हा, ये, एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे तुला, ये.
बर बर बर, आलो आलो, 2.25 मिनिटात आलो.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे. आता आज आपल्या आयुष्यात एवढी आनंदाची गोष्ट आहे, कधी नव्हते. आपलं आता लग्न व्हायला वय झाले आपलं आता 47-48 हो का, निम्मी अर्धी केस गेली ती. आता ही सगळी केस जायच्या आधी लग्न होते, पोरग येते, पोरग बाबा बाबा म्हणाल, जरा समाधान वाटत. हे काय नुसतं लग्नात मागं लागून ज्याच्याकडे जाईल ते म्हणते, तुम्ही नोकरी काय करताय, जमीन किती आहे, शेती किती आहे. अरे काय करायचं आहे शेतीला आणि जमिनीला? आता झाले 45 वर्ष वय, अजून 20 वर्ष जगायचं आहे. कसं तर एका दुसरं पोरगं झालं तर खांदा द्यायला, पाणी पाजायला तर होईल म्हणून करतोय. तर कोण कोणाला ऐकत नाही ते. कसं करायचं आता? आता जरा लय व्हायला लागलं मला. आता झोपतो जरा मी.
ए अरे अरे, काय लगा, अरे झोपलाय निवांत, काय लगा?
अण्णा तो आलाय बे.
उठ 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 उठ.
ये ये ये.
अरे ही काय भानगड? अरे लगा खांबा.
अरे बस, तुला आज
अरे ही काय निम्म संपवलं की?
ये, तुला सांगतो, सकाळ जर प्यायला लागले मी, बस.
अरे लगा, या कसला आनंद आहे, कसली पार्टी द्यायला लागलाय रे?
बस. बस बस, तुला तुला लागेल तेवढं देतो आज, बस.
हा? लगा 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 लगा.
बस, तुला लागेल तेवढं देतो, बस बस बस. तुला सांगाय तुला सांगायचं म्हणजे काय झालं माहिती आहे का?
अरे राहू दे, राहू दे.
आपलं आपाचं लग्न जमलंय आता. आता लग्न जमले, मुलगी जी आहे एक नंबर मुलगी मिळाली. सब्र का मल फिटा, सब्र का फल मीठा होता है, जो कहा है ना वो बिलकुल सच है.
लगा बोलाय ना एवढं, लगा तू नाही प्यालाय, काय भानगड, काय कसली पार्टी, काय एवढा कशाचा आनंद आहे तुला?
अरे काय सांगायचं तुला, लय आनंद झाला. घे आधी, घे, सांग तुला. घे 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 घे, चकना बी आहे इथं, घे.
बरोबर, घेतो घेतो.
आता ना काय झालंय, आपल्या शेजारी एक गावात सर्किटवाडी म्हणून गाव आहे. त्या गावचा एक पाटील आहे. त्याची पोरगी आपल्या संग ओळख होती अशी जादी म्हणून त्याने आपली दिली. आता आपलं 4 दिवसांनी लग्न आहे. हा, आणि त्यांना सगळ्याला सांगितलंय, सगळ्यांना सांगितलंय. 15 एकर जमीन आहे, 10 एकर ऊस आहे, 5 एकर डाळिंबाची बाग आहे. आणि मुलगा निर्व्यसनी आहे म्हणून सांगितलं, मुलगा निर्व्यसनी आहे म्हणून सांगितलं.
आलो का मग ही?
त्यामुळे पार्टी द्यायला लागलाय बे.
त्या लग्नामुळं पार्टी ही लग्नाचं सेलिब्रेशन आहे आपल्या. आपल्याला आता 4 दिवसानं लग्न एकदा झालं का काय गावात कसं झालंय माहित आहे का?
हा. हा.
गावात कुणाला सांगायचं म्हणजे राहूनच गेलं. गावात सांगितलं का ती जाते, ते काड्या खावते ते आणि मोडते ते.
हा.
आणि नांदणारीला नांदू सुद्धा देत नाही. गावातली नालायक आहे ते, त्या पोरीला जाऊन सांगते ते, तुझा नवरा असा करतोय, तुझा नवरा तसा करतोय, तुझा ते मंगेतर असा करतोय, तुझा मंगेतर तसा करतोय. त्यांना काय ते देणं घेणं असतंय?
आणि ते गावचं तसंच असतं रे.
आपण असल्या भावकीनं काय करा, असली भावकी असते म्हणजे कापून टाकलेली बरी नाही का भावकी, मला सांग.
नाही, ते बरोबर आहे की तुझं.
मग
हा बघ, आईला पोरगा ना, तुला कसं काय पोरगी दिली रे?
आता काय तुला सांगायचं आहे, पोरगी दिली मी काय असलं थोडं सांगणार आहे मी.
हा.
दारू पितोय आणि सांगायचं नसते असलं.
हा.
काय तसं सांगितलं, 15 एकर बाग आहे म्हणून सांगितलं, 10 एकर ऊस आणि 5 एकर डाळिंब आहे म्हणून.
खरं बोलायचं नाही.
हम्म. अरे खरं बोलल्यावर पोरगी दिली असती का सांग बरं बघू, येड्यावानीच करतोय का तू.
आणि पुन्हा कळणार नाही का?
हा, पुन्हा एकदा लग्न झालं कळलं तर, कळलं तर पुन्हा घे.
पण आता तुला घ्यायचं झालं म्हणलं तर का नाही तुला आता मला वहिनीचं परमिशन घ्यायला लागेल.
मग आता तेवढं करायला लागणारच की आपल्याला.
अवघड होणार आता.
होय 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 होय. होणार होणार, अवघड होणार. घे घे.
पेज म्हणलं का नाही वहिनीला का नाही विचारायला लागणार सगळं.
मग विचारायला लागणारच आहे, आता लग्न करायचं म्हणल्यावर तेवढं ऐकायला लागणार.
हा, बरं जाऊ दे आता, चल बरं आता हे लग्नाची पार्टी म्हणून का नाही आपण हे सेल्फी घेऊया की.
हा, मग गालाच हातात घेऊन सेल्फी काढशील का काय सेल्फी काढशील? घे गालाच हातात.
बर बर, ओके, मस्त झालं काम.
सर्वांनी आता लग्न करायचं ना, सेलिब्रेशन पुन्हा एकदा फिरून एकदा ठेवायचं.
लगा मग मी त्याच्यापेक्षा मोठा असून आईला ती बारका असून त्याचं लग्न जमतंय, कसं लग्न जमतंय मी तेच बघतो. मी याला का नाही याच्या सासऱ्याला फोन करतो. हॅलो, तुम्ही म्हणत होता ना प्रूफ पाहिजे, ते प्रूफ पाठवलाय बघा त्या मोबाईलवर, बघा तुम्ही फोटो आलाय बघा. हां बघा बघा. हे या आईला ही का नाही असं काय झोल करतोय रो? हा हे माझ्यापेक्षा का नाही 5 वर्षांना लहान आहे. मी ह्याच्यापेक्षा 5 वर्षांना मोठा आहे, तरी बी ह्याचं कसं काय जमतंय, माझं कसं काय होत नाही.
सासऱ्याचा फोन कसा काय रे? हॅलो, बोला की मामा. काय? अहो, मी दारूच पेत नाही ना. माझ्या आवाजाला काय झालं? हाय तसाच आहे की. नाही नाही, मला तुम्ही पोरगी द्यायची नाही म्हणताय कशा बाय पण? अहो काय तर करायचं, असं करू नका, परत नाही पेत हो, परत नाही पेत मी. असं करू नका, परत नाही पेत मी. उद्या ठरल्याप्रमाणे लग्न करू. आयो, आता काय करायचं? बघा बघा, एकदा एकदा विचार करून बघा. का नाही देत? नाही म्हणजे नाही.
अरे बाबा, ह्या भावकीला तर मी वैतागलो होतो आणि पुन्हा ही मित्र आता आलाय माझ्या पिऊन गेलाय अण्णा. ह्याला लाज कशी वाटत नाही? हे लग्न मोड्याचं आहे रे नुसता एक नंबर. आता तर मी कोणासंग प्यायला बसलोच नाही, ही हे संगच बसलोय आणि ह्यानं पेत पेत विश्वासानं घात केला. ही भावकीत असली माणसं असतात बघा. मित्रांनो, असल्या माणसापासून सावधान राहा, काय कामाचं नाही. ही भाऊ भावकीन ही नुसती उन्हाची वाटे करायची, नुसती भांडणं लावते ती. नवरा बायकोत भांडणं लावायची आणि बायकोला इकडे घालवायचं आणि ह्याला इकडे घालवायचं आणि ह्यांचा मधला डाव साधून घ्यायचा. यांचं एवढंच काम आहे बघा.